आता पोरं आले शाळेत आहेत. आता पोरं झाले असले म्हणजे परंपरा एक घरातलं कोणतरी एक जण करतोय. आता पोरं शाळेत आहेत, शाळा शिकवायचं.
तर हा आसूड आहे, फार मजबूत हा आसूड आहे, लागत नाही का तुम्हाला?
ना लागत, देवाचं कृपा आहे ना, आपले मर्याची कृपा आहे.
मुलांना शिक्षण शिकवायचं की परत पोतराज?
ना मुलांना शिक्षण शिकवायचं ना.
आणि मग पोतराजाचं काय आपल्या परंपरेत?
पोत्राच्या घरातलं एक तर एक मुलाला कोणाला तर करायला लावायचं.
शाळा शिक्षण घेऊन.
हा, एक महिना पुरतं.
माऊली रामकृष्ण हरी. काल वाल्मिक ऋषींच्या वाल्हे गावातून संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी आज लोणंदसाठी प्रस्थान ठेवलेलं आहे आणि सध्या मी नीरा या गावात आहे. आज नीरा स्नान होईल आणि आज रात्री लोणंद या ठिकाणी मुक्काम असणार आहे. वारीच्या वाटेवर हे संस्कृतीचं जतन करणारे हे पोतराज असतील, नंदीवाले असतील आणि अशा अनेक आपली परंपरा जपणारे कलावंत आपल्याला या पंढरीच्या वारीमध्ये दिसतात. वर्षभर आपल्याला हे लोक दिसणार नाहीत, मात्र वारीमध्ये आवर्जून येत असतात. त्यांच्याशी संवाद साधूयात आणि हे त्यांचं पोतराज म्हणून ते सध्या या ठिकाणी नृत्य करत होते आणि आसूड ओढत होते, त्यांच्याबद्दल जाणून घेण्याचा कुतूहल होतं, त्यांच्याशी बोलतो. रामकृष्ण हरी.
अरे रामकृष्ण अरे.
कुठं आलात माऊली आपण?
आता आम्ही इथनं निरापासून चालू करतो.
बर, तुम्ही कुठले आहात?
आम्ही अकलूज.
अकलूजचे.
अकलूज.
बर, मग आता हे तुम्ही आसूड ओढत होता, हे पोतराज म्हणून तुम्ही सध्या हे काम बघता सगळं, त्याला काम म्हणायचं काय म्हणायचं नेमकं?
हा, या देवाची कृपा म्हणजे वारी आखाड महिना चालू झाला की आमची वारी चालू होते.
बर
आता इथनं चालू पंढरपूर नंतर आम्ही चालूच करणार.
बर, मग हे पोतराज म्हणून हे वंश परंपरागत असतं की कसं असतं नेमकं?
हा, हे पोतराज म्हणून वंश परंपरा आहे.
वंश परंपरा कला आहे.
वंश परंपरा आहे, कला आहे, कला आहे.
बाप पांडुरंग माझा पंढरपूरचा तो राजा, सावळे रूप उभे विटेवरी नामा.
हाती टाळ थाप मृदुंगा, मुखी नाम श्रीहरी, डोई तुळस विना झंकारी, पाऊले चालली पंढरी, गळा भेट घेती वारकरी, LetsUpp संगे सजली आषाढी वारी. Jadhavar group of institute Pune प्रस्तुत अभंगवारी. महाराष्ट्राला भक्तिरसात डुंबविणाऱ्या आषाढी वारीचे खास वार्तांकन पहा फक्त LetsUpp वर.
मग ही कला कोणीही शिकू शकतं आणि कोणीही पोतराज होऊ शकतं का?
नाही असं नाही, आमचा समाज मर्यावाला समाज आहे ना,
कुठला समाज असतो तेच विचारायचं मला.
मर्यावाला समाज, मर्यावाला समाज.
मर्या येवला समाज. बर, आता हे पोतराज पूर्वी फार जास्त दिसायचे, मात्र आता फार कमी दिसतात पोतराज. तर काही हे काम किंवा हे बंद केलंय का सध्या, हे परंपरागत जे सुरू असतं तुमचं?
आता पोरं आले शाळेत आहेत.
बर
आता पोरं झाले असले म्हणजे परंपरा एक घरातलं कोणतरी एक जण करतोय.
बर,
आता पोरं शाळेत आहेत, शाळा शिकवायचं, आता परंपरा आम्ही कला आहे म्हणून आमची परंपरा म्हणून टिकवत आलो.
बर, शाळेत आता ऍडमिशन घ्यायला लागलेत मुलं?
हा, मुलं शाळेत ऍडमिशन घ्यायला लागले.
या आधी कसं, तुम्ही किती शाळा शिकले?
आम्ही 10वी शिकलो.
10वी शिकले.
हा.
मग असं तुम्हाला, तुम्ही रस्त्यावर हा आसूड ओढता अंगावर, हे रस्त्याने फिरता, त्यावेळेस तुमच्या शाळेतले मित्र तुम्हाला काही बोलत होते का वेगळं असं काही?
हा, बोलत ना, पण आपण देवाचं आखाड महिना आम्हाला करायला लागतं ना. एक महिना आखाड महिना मागा लागतंय, असं वारी करायला लागतंय. आता आखाड महिना झाला की आम्ही कामधंदा आम्ही करतो.
काय वारीचं महत्व काय? पोतराजांनी यायलाच पाहिजे असं काय असतं का?
हा, म्हणजे परंपरा आमच्यातली म्हणजे इथनं चालू करतात ना. आखाड महिना चालू झाले की म्हणजे पोतराचं कला चालू होते ना.
बर, वर्षभर पोतराज काय करत असतात?
वर्षभर पोतराज नाही, आता कामधंदा आता करतात ते घरात देवी ठेवायचं माग मागून आता आखाड महिना जेवढं मागतात आमच्या आता. हा, घरी हा वर्षभर.
आखाड महिना मागायचं आणि त्याच्यावर वर्षभर. इतर व्यवसाय काय करतात?
इतर वर्ष मजुरी काम, गावकड काय असेल काम करायचं.
शेती वगैरे आहे?
शेती नाही.
शेती नाही.
शेती नाही.
मग सगळे अंगावर आसूड ओढूनच.
हा, सोडून.
हे बघा, प्रेक्षकांना सांगायचंय, यांच्याकडे शेत नाहीये, मजुरी करतात आणि थोडंफार जे काही वारकरी असतील, जे काही नागरिक असतील, ते त्यांना जी दक्षिणा देतील त्यावर त्यांचा उदरनिर्वाह असतं. त्यांच्या सोबत कोण आहेत, पत्नी आहेत की कोण आहेत त्यांना विचारू. तुम्ही कोण त्यांच्या?
नवरा आहे.
नवरा आहे तुमचा, तुम्ही त्यांच्या पत्नी. बरं, आता मग तुम्ही सोबतच असता का वारीला?
हा. हा, सोबत असतो वारीला.
सोबतच. बरं, मग हे आता लग्नाच्या आधीपासून तुम्हाला माहित होतं का तुमचे पती पोतराज आहेत?
हा. हा, लग्न अजिबात.
माहिती होतं.
हा.
बरं, परत ते माऊली आहेत. काय सोयरीक वगैरे करताना असं काय असतं का, मुलगा पोतराज आहे असं काय बोललं जातं का?
नाही नाही नाही, सॉरी बोलत नाही.
फक्त समाजाचाच तुमचा हा पिढी परंपरागत हे असतं.
हा, समाजाचा. हा, आमचा समाजाचा परंपरा असतो तो.
बर, हे काय गळ्यात घातलंय तुम्ही? माळा माळा आहेत.
ही माळ आहे. हा.
बर, आता अनेकांच्या मनात हा प्रश्न आहे की ते म्हणतील की तो प्रश्न का नाही विचारला, तर हा आसूड आहे, फार मजबूत हा आसूड आहे, लागत नाही का तुम्हाला?
हा, ना लागत, देवाची कृपा आहे ना, आपले मर्याची कृपा आहे.
प्रॅक्टिस कुठे केली होती सुरुवातीला याची?
प्रॅक्टिस नाही करत आम्ही.
सुरुवात जेव्हा
सुरुवाती वडील जेव्हा टाकले ना तेव्हा आम्ही अंगावर मारून घ्यायचो.
अंगाला फटके बसायचे तेव्हा लागायचं, मग हे लागून लागून आग निबर झालंय काय?
हा, पडके बसायचं ना तेव्हा. हा, लागायचं. हा, लागून लागून ना देवाची कृपा झाले.
बर, देवाच्या कृपेने.
हा, देवाच्या कृपेने, मर्याच्या लक्ष कृपेने.
बर, मर्याच्या कृपेने.
हा,
बर, काय पांडुरंगाकडे काय कारण आहे तुमचं, काय मागायचं पांडुरंगाला?
पांडुरंगाला आपलं सुखी ठेवू एवढं मागायचं आहे.
बर बरं, आता तुम्ही आता रस्त्याने जाता, हे मागता, आसूड ओढता अंगावर, त्यावेळेस लोकांचा भाव एक वेगळाच असतो, काय पैसे मागतात वगैरे वगैरे, काय सांगाल लोकांना?
हा हा,
म्हणजे असे काही अनुभव तुमचे बरे वाईट?
अहो बरोबर, म्हणजे आम्ही सारखाच सगळीकडे फिरतो ना आम्ही, त्यांना लोकांना माहित असणार देतात, माहित नसणार जातात निघून.
काय काही लोक तर भिकारीसारखं तुम्हाला वागू.
हा, वाटतं पण आपण देवाचं ते आपण त्याच्याकडे लक्ष द्यायचं नाही ना, मागू द्या म्हणू द्या, म्हणणार किती असतात, पण ज्याला कळतात ते तर दान करतात.
बर बरं, असा एखादा वाईट अनुभव आला की तुम्हाला फारच जास्त अपमानास्पद वागणूक भेटली कुठं, असं काय?
आपण नाही मरायचं, आपण किती बी बोलत द्यायचे, आपण नाही करून घ्यायचं.
किती अपमान करू द्या आपण करत राहायचं.
हा, करत राहायचं, कला करत राहायचं, परंपरा.
बरं, मग आता मुलांना शिक्षण शिकवायचं की परत पोतराज?
नाही, मुलांना शिक्षण शिकवायचं ना.
मग पोतराजाचं काय आपल्या परंपरेत
पोत्राचं घरातलं एक तर एक मुलाला कोणाला तर करायला लावायचं.
शाळा शिक्षण घेऊन
हा, एक महिना पुरतं.
तुमचं नाव सांगितलंय का तुम्ही?
सांगितलं, बाळू लक्ष्मण जाधव.
बर, तर हे बाळू भाऊ आहेत आणि जी आपली परंपरा आहे, महाराष्ट्राची परंपरा, ते पुढे चालवतात. 10वीचं शिक्षण झालंय, म्हणजे मॅट्रिक झालंय आणि त्याच्यानंतर हे पोतराज म्हणून ही परंपरा, ही महाराष्ट्राची परंपरा आहे, ते चालवत आहेत. आणि वारीच्या वाटेवर अशा अनेक आपल्याला पोतराज असं दिसतील, नंदीवाले दिसतील आणि अशा अनेक जे आपली परंपरा जपणारे जे असे मंडळी आहे ते वारीच्या वाटेवर दिसत आहेत. या लोकांकडे पाहून आपण त्यांचा अपमान केला नाही पाहिजे. खरं म्हणजे हे आपली परंपरा आहे ती जपतात आणि त्यांना थोडासा दक्षिणेच्या रूपाने आपण हातभार लावला पाहिजे. आपण या व्हिडिओमध्ये थांबतोय. वारीच्या वाटेवरील इतर घडामोडी आपण पाहत राहू. Vishnu Sanap, LetsUpp Marathi.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार घोटाळे, त्यातले जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.